मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख तथा महानगरपालिकेतील गटनेते माजी नगरसेवक विलास आण्णा शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा.
यश.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख तथा गटनेते आणि माजी नगरसेवक विलास आण्णा शिंदे यांचा वाढदिवस असंख्य चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. विलास आण्णा शिंदे यांना दूरध्वनीवरून पक्षप्रमुख श्री उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना नेते खासदार संजय राऊत व शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. विलास आण्णा शिंदे यांना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, वरिष्ठ पदाधिकारी वसंत गीते, दत्ताजी गायकवाड, खासदार राजाभाऊ वाजे, देवानंद बिरारी तसेच पदाधिकारी देवा जाधव, विलास आहेर, निवृत्ती इंगोले, इंद्रभान सांगळे, करण गायकर, सौ सविता करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, युवा नेते नाना लोंढे, शिवसेना उपमहानगर प्रमुख समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, दिनकर दादा कांडेकर, युवा नेते अरुण पाटील, शिवसेना उपविभाग प्रमुख सागर बाळा जारे, विधानसभा संघटक नरेश सोनवणे, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, डॉक्टर अमोल वाजे, उपमहानगर संघटक विजय बुरकुल, साहेबराव जाधव, विभाग प्रमुख अशोक पारखे, कामगार नेते परशुराम शिंदे, जी एस सावळे, रमेश धात्रक, किरण बडे, प्रकाश रोहम, दिनेश निकम, संतोष पवार, के डी गांगुर्डे, हर्षल पाटील, वैभव बच्छाव, सतीश शेलार, निखिल भावसार, देवनाथ यादव, विधानसभा संघटक नरेश सोनवणे, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, निवृत्ती इंगोले, उपमहानगर संघटक विजय बुरकुल, साहेबराव जाधव, विभाग प्रमुख अशोक पारखे, सुदाम भावले, गोकुळ निगळ, सौ सीमाताई निगळ, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, विष्णुपंत बिनकुळे, माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे, एजाज शेख, हर्षल आहेर, बंधू हरीश शिंदे, चिरंजीव रोशन शिंदे तसेच शिवसेना महिला आघाडीतर्फे शुभेच्छा देण्यात आला. साप्ताहिक सन्मान युगतर्फेही विलास अण्णा शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला.
शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख आणि आपल्या सर्वांचे आवडते प्रिय मित्र, नगरसेवक, शिवसेनेचे गटनेते आणि बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे उद्धवसाहेब ठाकरे यांच्याविषयी प्रचंड निष्ठा असणारे आपले विलास आण्णा शिंदे यांचा आज आपण वाढदिवस साजरा करतो आहोत.
जरा थांबा जरा.
या निमित्ताने मी अण्णांना विनंती करतो की आपल्या भावना व्यक्त कराव्या.
खरं तर दोन जुलै हा माझा वाढदिवस. आपण जेव्हा समाजकारणामध्ये काम करतो, अनेक आपल्या कामाच्या माध्यमातून अनेक नागरिक, अनेक लोकांशी प्रेमाचे संबंध, नातं निर्माण झालेलं आहे. आणि आम्ही वाढदिवस साजरा न करायचे सांगताना सुद्धा सकाळपासून माझ्यावरती, माझ्या परिवारावरती प्रेम करणारे अनेक हितचिंतक घरी येऊन फोनवरून आणि मेसेजद्वारे, व्हॉट्सअप, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कारण आपण आयुष्यामध्ये फक्त शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना प्रमुखांच्या विचाराला प्रेरित होऊन शिवसैनिक म्हणून काम करत असताना अनेक पदं मिळाली. या पदाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्याबद्दल त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना विकास कामे असतील या सगळ्या गोष्टीला स्मरून नागरिकांनी मला एकदा नव्हे दोनदा या नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी पाठवलं आणि पक्षाने सुद्धा कामाची सगळी अनुभव बघता, उत्साह बघता या मोठमोठ्या पदांची मला त्या ठिकाणी बहाल केली. मग गटनेता असेल, सभापती असेल, नवे नवे आता या ठिकाणी महानगर प्रमुखाची जबाबदारी सुद्धा मला दिलेली आहे. ही शिदोरी आणि हा माझा बँक बॅलन्स मी समजतो, हा बँक बॅलन्स दरवर्षी असाच वाढत राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. सुरुवातीपासूनच शिवसैनिक म्हणून, बाल शिवसैनिक म्हणून काम करत असताना दोन हजार सात पर्यंत मी अनेक निवडणुकांमध्ये शिवसैनिक म्हणून माझी जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. मग राजाभाऊ गोडसे होते, त्यांच्या खासदारकीच्या पहिल्या निवडणुकीत मी सुद्धा प्रचारात होतो. सोमनाथ गुंबाडे आमचे त्यावेळेस दिंडोरी विधानसभा आम्हाला होती आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रचारामध्ये सक्रिय होतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही राजकारणाच्या काही त्याच्या उलथापालथ झाल्या, त्यामध्ये दोन हजार सात पासून तर दोन हजार नऊ पर्यंत म्हणजे दोन वर्ष मी अलिप्त राहण्याचं ठरवलं आणि मग माझ्यामधला शिवसैनिक मात्र मला अस्वस्थ स्वस्थ बसू देत नव्हता. आणि मग त्याच निमित्ताने माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची भेट झाली आणि त्यांनी मला काम करायला सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तू काम करायला सुरुवात कर, तुमच्यासारखे युवक जर असे अलिप्त राहिले तर समाजासाठी ते योग्य नाही आणि तुमच्याकडे कामाची चुणूक आहे, तुम्हाला तुम्ही ते काम करण्याची क्षमता आहे. साहेबांनी तीन जानेवारी दोन हजार नऊला माझ्यासाठी नाशिकमध्ये आले, एक मेळावा घेतला आणि त्या दिवसापासून या सगळ्यांच्या आणि इथं उपस्थित सकाळपासून जे काही येऊन गेले किंवा जे काही बाहेरून फोन करताय अशा सगळ्या प्रेमाच्या सहकाऱ्यांच्या जीवावरती तीन जानेवारी दोन हजार नऊला पुन्हा एकदा शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली. आजपर्यंत या सगळ्यांच्या जोरावरती कुठेही अपयश मला पाहायला भेटलं नाही.
कुठलीही आमच्याकडे सत्ता नसताना आणि पैसा नसताना सुद्धा राजाभाऊ वाजे यांना जो काही विजय प्राप्त झालेला आहे त्यामध्ये आमच्या या सगळ्या शहरातील आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवारातील नातेवाईकांमध्ये या सगळ्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि त्याच्यामुळेच असे सगळ्या जणांचा हातभार लागल्यामुळे या नाशिक लोकसभेमध्ये एक साधा आणि सच्चा शिवसैनिक राजाभाऊ वाजे हा आज प्रचंड मताधिक्य घेऊन दिल्लीमध्ये राजाभाऊ गेलेले आहेत. या यामध्ये विशेषतः रवींद्रजी एरंडे हे या परिसरातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. जरी ते पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असतील परंतु त्यांना सुद्धा माणसं ओळखण्याची पारख आहे. त्यांनी नेहमीच आम्हाला राजकीय काम करत असताना, सामाजिक काम करत असताना वेळोवेळी वेगळं वेगळं चांगलं चांगलं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. त्याचा आम्हाला निश्चितच फायदाच झालेला आहे. आमच्या सुद्धा मार्गदर्शन आम्हाला आजच्या या दिवसापर्यंत पोहोचण्यासाठी उपयोगी ठरलेलं आहे. आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आमच्या पाठीशी असू द्या. नक्कीच एक चांगली दिशा घेऊन आम्ही सर्व शिवसैनिक आणि शिवसेना शहर प्रमुख म्हणून, महानगर प्रमुख म्हणून वेळोवेळी जे जे शक्य आहे, जे जे करणं गरजेचं आहे ते नक्कीच पक्षवाढीसाठी आणि समाजाच्या हितासाठी करत राहू. धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.